साहेबांना वॉर्निंग करते. बबलू देशमुख, बाहेर या. साहेब तुमचं म्हणणं ऐकण्यासाठी तिथं आलेले आहेत. प्रशासनाकडं.
त्यांच्या मेन आहे की आरोपीला लवकरात लवकर त्या अटक झाले पाहिजे आणि जो तपास आहे तो तपास डीपली चांगल्या प्रकारे तपास असला पाहिजे. आरोपीचा इन्व्हॉल्वमेंट कुठे कुठे आहे त्याच्या बाबतीत तपास झाला पाहिजे. डिटेलमध्ये चर्चा झाली, महिला मंडळीशी सोबत पण चर्चा केलेली आहे, पुरुष मंडळीसोबत चर्चा केलेली आहे आणि नक्की आपला बीड पोलीसतर्फे आमच्या जो एफर्ट्स आहे ते पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट एफर्ट चालू आहे. त्याच्यामध्ये जो बाकी उरलेले तीन आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक होईल आणि त्याच्यामध्ये आपला जो तपास आहे ते आपण प्रामाणिकपणे करू.
हॅलो, ऑडिओ लेवल वाढव, ऑडिओ लेवल वाढव, ऑडिओ लेवल वाढव.
सर, दहा दिवसाचं आपण सांगितलं होतं की दहा दिवसामध्ये.
दहा दिवस लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे, तो आपण प्रयत्न केले तर असं पण होऊ शकतं की दहाच्या आत पण येऊ शकते. आपला जो एफर्ट आहे हंड्रेड पर्सेंट चालू आहे. माझी पूर्ण टीम हा गुन्ह्याच्या पाठीमागचे जे उरलेले आरोपी आहेत त्यांना अटक करण्यासाठी माझी पूर्ण टीम चालू आहे.
देशमुख कुटुंबियांनी सर पोलीस संरक्षण मागितलं होतं.
प्रोटेस्टर्सचं या सगळ्या प्रकरणात असं म्हणणं होतं की थ्री झिरो टू मध्ये आयपीसी मध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत की त्यामुळे
देखो, सध्या तपास सीआयडीकडे आहे, त्यामध्ये तपासमध्ये कोणतं सेक्शन कुठे आहे, कोणता तपास, त्याच्या बाबतीत मला सांगणं योग्य होणार नाही. पण आमचा जो आहे मेन टार्गेट बीड पोलीसचा आहे, बाकीचे उरलेले तीन आरोपी अटक.
सर, पोलीस संरक्षण मागितलं होतं देशमुख कुटुंबियांनी, त्यांना कधी मिळणार आहे आणि काय केलं त्याच्यात?
एका वेळी एक, एका वेळी एक. धनंजय देशमुख.
नाही, आपण प्रोटेक्शन ऑलरेडी दिलेलं आहे त्यांना. आता गावच्या लेवलवर आरसीपी तिथे आहे ट्वेंटी फोर सेव्हन आणि त्यांना व्यक्तिगत प्रोटेक्शन आपण दिलेलं आहे.
एस I T नेमण्याची मागणी जी आहे ती.
एस I टीचा सुद्धा शासनाने जी आर काढलेला आहे. ते बसवराज तेली सर आहे, ते I P S officer आहे डी I G रँकचे, त्यांना एस I टीचे प्रमुख शासनाने जी आर काढून केले.
सर, न्यायालय परिसरामध्ये रात्री गोंधळ घातलेला आहे काही लोकांनी, अ, त्यांच्यावरती काय कारवाई होणार?
न्यायालय परिसरामध्ये काल सुरक्षाच्या दृष्टिकोनातून आपण खूप मोठा बंदोबस्त लावला होता, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा लॉ अँड ऑर्डर इथे होऊ नये. तो आपला पोलिसांचा भाग आहे आणि आपल्या पोलिसांनी चांगलं काम करून पूर्ण न्यायालयांची प्रोसिजर चांगल्या प्रकारे पार पाडली.
सर, हिंदी हिंदी में सवाल, मराठी हाँ, हिंदी में एक सवाल है कि प्रोटेस्टर्स का एग्जैक्टली क्या कहना था और अभी जो उनकी डिमांड है वो क्या पुलिस प्रशासन पूरा करे?
प्रोटेस्टर्स का बेसिकली जो अभी प्रोटेस्टर्स का ये कहना था कि इसमें इन्वेस्टिगेशन में <clears throat> जो बचे हुए आरोपी हैं वो जल्दी से जल्दी अरेस्ट हो जाएं. उसके बाद आरोपियों का three zero two basically murder में कितना इन्वॉल्वमेंट है उनको इधर से उधर केस में ट्रांसफ़र किया जाए. तो इसके लिए हमने उनको क्लेरिफाई किया कि जो इन्वेस्टिगेशन है, जो मर्डर में क्या होना है वो सब इन्वेस्टिगेशन अभी सीआईडी के पास है. बीड पुलिस की तरफ से जो बचे हुए तीन आरोपी हैं जिसको हमें अरेस्ट करना है, उसके लिए हमारा पूरा हंड्रेड परसेंट काम चालू है और इसमें आपको हमारा रिजल्ट जल्दी दिखेगा.
Thank you sir.